श्रोते हो नमस्कार आणि आजच्या उद्योग जगत कार्यक्रमात आपलं स्वागत. औद्योगिक रबर उत्पादनामध्ये अग्रेसर असणाऱ्या डेक्कन इंडस्ट्रियल कंपनी तसंच डायमंड इंजिनिअरिंग इंडस्ट्रीजचे हरिभाऊ गुरव आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांची यशोगाथा, त्यांची उद्योगगाथा आज आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार आणि कार्यक्रमात स्वागत आपलं.
नमस्कार.
सर, प्राध्यापक म्हणून आपण कार्यरत होता आणि ती नोकरी सोडून अनेक प्रलोभनं डावलून असं म्हणूया आपण, तुम्ही या उद्योग क्षेत्रात आलात.
हो. हो.
खरं तर हे खूप आव्हानात्मक आहे आणि तसं असतानाही ती नोकरी सोडून उद्योग व्यवसाय सुरू करायचा ही खुणगाठ आपण मनाशी कधी आणि का बांधलीत?
माझं मूळ गाव गोंधळेवाडी, तालुका जत, एक अतिशय मागास गाव जिथं कोणत्याही सोयी उपलब्ध नव्हत्या. वडिलांना माझ्या डोळ्याचा एक गंभीर आजार तिथं झाला आणि तिथं औषधोपचार होईनात, त्यामुळे त्यांनी शेतीचं काम बंद केलं. आणि घरच्या परिस्थितीमुळं आम्ही लहान असताना, मी केवळ त्यावेळी दोन वर्षाचा होतो, एकोणीसशे साठला आमच्या वडिलांनी गाव सोडलं आणि ॲब्सोल्युटली म्हणजे भीक मागत दरमजल करत सहा महिने चालत येत, आई साथीला, दोन लहान मुलं, माझा मोठा भाऊ आणि मी, आणि मिरज कसं तरी गाठलं. आणि तिथं डॉक्टर खाबडे म्हणून डॉक्टर होते मिरजेला, आणि त्यांनी वडिलांच्यावर अगदी मोफत औषधोपचार केले. डोळ्यात इंजेक्शन घेणे, दिवसभर भीक मागणे. भीक मागत असताना माझा मोठा भाऊ वडिलांच्या बरोबर असायचा, मला त्यावेळी कळतही नव्हतं. आणि असं करत करत वडिलांना बऱ्यापैकी डोळ्याला दिसू लागलं. दिसू लागल्यानंतर मग वडिलांना भीक मागणं मानवेना. ते म्हणले, आता मी कष्ट केलं पाहिजे. जुन्या बुधगाव रोडला एक डोरलेची वस्ती होत म्हणून होती. तिथं गेले की शेतात काम करून कष्टानं जगू, पण भीक मागायची नाही, हे त्यांनी ठरवून आईवडिलांनी कष्ट करायला सुरुवात केली. शेतात मिळेल ते पडेल ते काम करायचं. आईनं खांद्याला खांदा लावून वडिलांच्याबरोबर काम करायचे. ॲब्सोल्युटली मला जसं समजते तसं मी माझ्या डोळ्यानं जे बघितलं आहे ते माझे आईवडील अति जनावरासारखे राबायचे.
एवढं राबूनसुद्धा पोटभर अन्न मिळेल याची शाश्वती नसायची. त्यावेळी एक की म्हणजे औद्योगिकरण काही झालेलं नव्हतं, त्याचाही फटका असेल. आणि मोलमजुरी इतकी नगण्य होती की बारा बारा तास राबल्यानंतरसुद्धा दीड रुपये दोन रुपये अशी हजेरी मिळायची. आणि त्याच्यामध्ये आम्हाला पोटभर अन्न मिळावं इतकं आम्हाला धान्यसुद्धा घेता यायचं नाही. त्यामुळं उपासमारी अगदी लहानपणापासून अतिशय सहन करावी लागली. आईवडील उपासमार सहन करत कष्ट करत राहायचे. आणि असंच करत करत वडिलांना समजलं की साखर कारखाना इथं चालू झालेला आहे आणि तिथं कामगारांची गरज आहे. म्हणून वडिलांनी परत संपूर्ण गबाळ उचललं आणि साखर कारखान्यात आले. आणि तिथं मात्र मग मजुरीवर कामाला साखर कारखान्यात लागले. तिथेही त्यांचं ते अंधत्व तर ते पार्शल होतं, म्हणजे असं फार लांबचं दिसायचं नाही. तरीसुद्धा कष्ट करण्याची प्रेरणा त्यांची जी होती की एवढ्या याच्यावर का होईना पण आपण कष्टानंच जगायचं, हे वडिलांचं आम्हाला खूप भावायचं. मग ते चुन्याच्या घाणीवर असायला लागायचे, चुन्याच्या घाणीवर त्यांचे ते पायाला भोकं वगैरे पडायचे वगैरे वगैरे, ते आम्ही डोळ्यांनी बघितलं आहे. आणि मला ज्यावेळी साखर कारखान्यात वडील आले त्यावेळी मला थोडं थोडंच समजायला लागलं. तोपर्यंत मला हे मागचं जे आयुष्य आहे ते माझ्या आईनं चुलीच्या समोर असताना सांगितलं आहे बऱ्याच वेळेला. प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट माझी आई चुलीच्या समोर सांगायची आम्हाला, आणि आम्ही खुळ्यासारखं आईकडे बघत तिच्या त्या कथा ऐकत राहायचो. ते मनात बिंबत गेल्या. इतकं पण दारिद्र्य एखाद्याच्या नशिबाला असतं आणि त्याच्यातून एवढं धडपडतात हे ते मला लहानपणापासून जाणवत होतं. वडिलांनी मला तिथं शाळा नंबर चोवीसमध्ये आईवडिलांनी आम्हाला शाळेत घातलं. वडिलांनासुद्धा गॅरंटी नव्हती की आम्ही इथं किती दिवस राहू, आहेत तोपर्यंत मुलांना शाळेत घालू म्हणून माझा मोठा भाऊ आणि मी दोघं एकाच वेळी एकाच वर्गात राहिलो. एकाच वर्गात आम्हाला ॲडमिशन मिळालं. कर्मधर्म संयोगानं एकदा तिसरीला असताना म्हणजे माधवनगरला रेल्वे स्टेशन होतं, त्या ठिकाणी एक माझा प्रचंड मोठा अपमान झाला. त्यावेळीचा जो प्रसंग आहे तो आज तागायत माझ्या म्हणजे असा काळजात कोरल्यासारखा आहे. त्यावेळी ठरवलं की आपण गरिबी घालवायची काही जरी झालं तरी. आता तिसरीच वय किती असं असतापैकी सुद्धा मग चौथीला मी साखर कारखान्याच्या हॉटेलमध्ये वेटर झालो. परत सहावीला हॉटेल वेटर झालो. सातवीला नुकतंच तिथं इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये उद्योग उभारणी चालू होती. तिथं प्रत्येक गेटवर जाऊन काम मागायचं, कोण दोन चार दिवसासाठी द्यायचं, कोण पंधरा दिवसासाठी द्यायचं, काहीही करून पोटाची खळगी भरायची. एवढं करत असताना शिक्षणही चालू होतं. वडिलांच्या जिद्द होती. एक तर म्हणजे मी फारसा हुशार नव्हतो, पण माझा मोठा भाऊ प्रचंड हुशार होता. त्यावेळी सातवीला बोर्ड होतं. त्या सातवीच्या बोर्डला तो सांगलीमध्ये दुसऱ्या क्रमांकानं पास झाला. आता आठवीला आम्हाला कुठं शाळेला घालायचं? वडिलांना काय होतं की ह्यांना शिकवायचं आहे पण यांना पोटालाही घालायचं आहे, म्हणून पोटाला घालून शिकवणारी शाळा कुठं आहे हे शोधायचं चालू झालं.
मग प्राचार्य पी बी पाटील सरांनी आम्हाला सांगितलं, इस्लामपूरला आमचे भारतमाता वसतिगृह एकोणीसशे छप्पन सत्तावन्नला आचार्य जावडेकरांनी स्थापन केलेलं, त्या ठिकाणी नुकतीच हायस्कूल चालू झालेलं आहे. पहिला वर्ग आठवीचा पुढे गेलेला आहे, आता आठवीला तुम्ही ॲडमिशन घेणार असेल तर तिथं जावा, मी तुमची सोय करतो. मग आम्ही इस्लामपूरला गेलो. भारतमाता विद्यार्थी वसतिगृहामध्ये आम्हाला ॲडमिशन मिळालं, तिथं आम्ही शिकलो. आठवी ते अकरावी हे आम्ही तिथं आचार्य जावडेकर गुरुकुलला पूर्ण केलं. आता तिथलं जरा आयुष्य म्हणलं तर म्हणजे आता ते इतकं दयनीय आयुष्य होतं की त्यावेळी काय कुणास ठाऊक, पण ते अर्धपोटी कायम राहावं लागायचं. दोन चपाती सकाळ संध्याकाळी मिळायच्या, त्याच्यावर मिळायच्या नाही. नाश्ता वगैरे तर काय अजिबात नाही. सकाळी दहाला जेवलं की संध्याकाळी सातला जेवायचं. आम्हाला Pirajirao Ghatge trust P G T म्हणून हे मिलिटरी शिक्षणाचं व्यायाम होते. मिलिटरी शिक्षणाचा व्यायाम आणि जेवायला फक्त दोन चपाती, असे दिवस तिथं चार वर्ष काढले. शेवटी आम्ही शांतिनिकेतनमध्ये परत ॲडमिशन घेतलं आणि शांतिनिकेतनला ज्यावेळी ॲडमिशन घेतलं त्यावेळेला मगदूम सर होते, त्यांनी म्हणले की एवढी मुलं हुशार आहेत तर यांना सायन्सला घालूया. मी तर हुशार नव्हतो, मी भावाचा पेपर बघून पास झालेला, गणित तर पूर्णपणे त्याचंच बघून लिहिलेलं, त्यामुळे शंभरपैकी अठ्ठ्याऐंशी मार्क मला मिळालेले. मगदूम सरांना काय वाटलं की बाबा हा इतका हुशार आहे तर सायन्सला दोन्ही असावेत, आणि मी मात्र सांगत होतो मी कॉमर्सला जाईन. वडिलांना जे शिक्षक सांगतायत तेच खरं वाटणार ना, आणि इतक्या कष्टातनं आलेला माणूस, माझी दोन्ही पोरं जर सायन्स झाली तर किती आनंद होईल ह्या स्वप्नात ते. भाऊ प्रश्नच नाही, हुशारच होता. पण सायन्सला मला जावं लागलं. मी सायन्सला ॲडमिशन घेतल्या घेतल्या सांगितलं होतं मी नापास होणार, आणि त्याप्रमाणे मी नापास झालो. आयुष्यात पहिल्यांदा नापास झालो. मग वडील म्हणले काय करणार, मी म्हणलं ऑक्टोबरला बसतो, एवढं पास होणार आणि परत सायन्सला काही जाणार नाही. मग ते जवळेकरचे क्लासेस होते आपल्या विश्रामबागला एक आणि इंदिराभवन खड्ड्याजवळ एक, कलेक्टर बंगल्याजवळ, तिथे ते क्लास लावले. नापास झाल्यानंतर स्वतःला शिक्षा घ्यायची असं ठरवलं. पायात चप्पल घालायचं नाही पास होईपर्यंत. अंगावरचा एकच शर्ट, एक पॅन्ट, ती बदलायची नाही. दगडी चाळ साखर कारखान्याच्या पाठीमागच्या बाजूला, तिथून चालत मी टिंबर एरियातून विश्रामबागला चालत यायचा, तिथून परत चालत कलेक्टर बंगल्याजवळ, कलेक्टर बंगल्याचा क्लास करून परत साखर कारखान्यात. कंटिन्युअस असं सहा महिने ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत हे केलं. आणि ऑक्टोबरची परीक्षा दिली. वडील म्हणले काय होणार, म्हणलं पास होणार. पण परत काय करणार, काय नाही म्हणले आता सहा सात महिने कॉलेजला चालू व्हायला आहेत, कुठं तर काम बघतो. मग साखर कारखाना सांगलीमध्ये एक store keeper A D Patil म्हणून होते, त्यांच्याकडे गेलो मी, मला कुठेतरी काम लावा. मग त्यांनी इथे एक वेल नोन पॅटको इंडस्ट्रियल सप्लाईज म्हणून एक रबर इंडस्ट्री होती, त्यांच्या मालकांना फोन करून सांगितलं की असा असा विद्यार्थी आहे आणि सात आठ महिन्यासाठी तुमच्याकडे कामाला येऊ इच्छितो. त्यांनी पाठवून द्या म्हणले. अशा रीतीने ते रबर इंडस्ट्रीमध्ये <laughs> प्रवेश झाला.
प्रवेश झाला.
प्रवेश झाला तिथं मग मला काम करायला चांगलं शिकवलं. सात आठ महिन्यात माझं काम बघितलं त्यांनी.
आणि मला विचारलं मालकाने की काय करणार तुम्ही पुढं? तर मी म्हटलं कॉलेज करणार. कॉमर्स काय मिळणार नाही सायन्सकडून, तर आर्ट फॅकल्टीला जाणार. मग आर्ट फॅकल्टीचं कॉलेज किती ते किती? तर म्हणले सात ते साडे अकरा. मग पुढे काय करणार? पुढे काय नाही करणार. मग तुम्ही बारा एक नंतर परत नोकरी लिहू शकाल का? त्याच्यासारखा अत्यानंद कुणाला असेल? एक तर एका बाजूला कॉलेज चालू होतं आहे, एका बाजूला परत नोकरीही राहते. म्हणून मी म्हणलं येतो ना म्हटलं. मग कॉलेज करून ते परत आणि चालणं, दररोज दहा ते बारा किलोमीटर चालायचं आणि रबर इंडस्ट्रीमध्ये काम करायचं. मग त्याच्यामध्ये करत असताना वर्कशॉप असेल, अकाउंट असेल, स्टोअर असेल, हे सगळं बघायला लागायचं. मग ते बघत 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 ते डोक्यात घुसत राहिलं. रबरचे मोल्ड्स कसे असतात, रबर पार्ट कसे असतात, कशाला काय म्हणतात, आणि जरा थोडंसं ते आपलं विज्ञानाचं ज्ञान होतं, त्यामुळे तो त्याचा वापर तिथं होत होता.
हं.
ड्रॉइंग बघणे, ड्रॉइंग समजणे वगैरे सगळं सगळं हे करत असताना मी कामं सगळीच्या सगळी एकटा वळत होतो. त्यावेळेला काय कॉम्प्युटर नव्हता, काय एक नव्हतं, काही नव्हतं, फक्त हातानेच लिहायचं, सगळं करायचं. तिथं गेलं एक वाजता दुपारी की रात्री सात आठ वाजेपर्यंत ते कामं टेबलावरचे संपत नाहीत तोपर्यंत तिथनं उठायचं नाही. त्यामुळं काम करत असताना ते ज्ञान डोक्यात घुसत होतं हे मला जाणवत नव्हतं, पण प्रत्येक गोष्ट मला येते आहे हे मला कळा लागलं.
हं.
मग त्यावेळेला मग म्हणलं बाबा आपण रबर इंडस्ट्री चालू करू शकतो आहे आपण, पण पैसा कुठं आहे आपल्याकडं? म्हणून म्हणलं आपण काहीतरी प्रयत्न करूया, तयारी तर करू, मग त्याचे कागद गोळा करू किंवा त्याचं ज्ञान कुठं कुठं काय मिळतं ते बघू, प्राथमिक तयारी तरी करू.
प्राथमिक तयारी. हं.
पैसा मिळेल न मिळेल काय तर होईल, पण तयारी तर कुठं वाया जाणार नाही. माझा एक क्लासमेट होता, त्या क्लासमेटबरोबर रबर इंडस्ट्री चालू करायची असं ठरवलं, पण ते काही ते कारणाने ते थांबलं. परत मग पुढं बी एपर्यंत होत आलो माझं.
हं.
आता काय झालं होतं, वडिलांना एक आरोग्याविषयी समस्या होत्या, त्यामुळे माझा भाऊ एम बी बी एसला गेला आणि वडिलांना सगळ्यात मोठा त्रास जो झाला तो वकिलीमुळे झाला.
हं.
बऱ्याच वकिलांनी वडिलांना ज्यावेळी कारखान्यातनं काढलं होतं त्यावेळेला लेबर कोर्टामध्ये वकिलांनी ऐन वेळेला पाठ दाखवल्यामुळं वडिलांना भयंकर त्रास सहन करावा लागला. मग वडिलांना तो वकिलाचा त्रास झाला म्हटलं तर मी वकील व्हायचं असं ठरवलं होतं. माझ्यावर पुत्रवत प्रेम करणारे डॉक्टर सिकंदर जमादार सर आणि आर एस पाटील सर यांनी मला बोलून घेतलं. नोकरी करत मला चौसष्ट टक्के मार्क पडले होते बी एला. वडिलांना सांगितलं, म्हटलं माझे शिक्षक असं म्हणतायत तू युनिव्हर्सिटीत जा आणि एम ए बी प्लस मिळवून ये, तुला इथं प्राध्यापकी ठेवतो. मी घरी गेलो पळत, वडिलांना सांगितलं. त्यावेळी माझ्या भावाचे एम बी बी एसचं शिक्षण चालू होतं. वडील फार कंटाळले होते पैशाच्या याने. वडील म्हणले मी तुला एकही पैसा देऊ शकत नाही, मग तू युनिव्हर्सिटीत जाऊन कसं शिक्षण घेणार सांग. मी म्हणालो, जर समजा मी घरी राहिलो तर मला किती किलो गहू लागेल महिन्याला? ते म्हणले पाच किलो गहू लागेल. बरं, त्याच्याबरोबर काही चटणी देऊ शकाल का? देतो म्हणले. मी सरांना सांगितले मी ॲडमिशन घ्यायला जातो म्हणून. आणि त्यावेळी मला काहीतरी वीस बावीस रुपयाला काहीतरी ॲडमिशन मिळालं युनिव्हर्सिटीमध्ये. पण जायच्या वेळेला चादर एक दिली आणि ते पोत्याच्या वर गोनपट असतं ते बांधलेलं, ते अंतरायला, ते घेऊन आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये
घरची शिदोरी म्हणून तितकंच मिळालं.
तेवढंच, आणि पाच किलो गहू आणि चटणी. मग तिथं आमचे युनिव्हर्सिटीमधलं सुरू झालं शिक्षण. ते पाच किलो गहू घेऊन युनिव्हर्सिटीच्या खाली झोपडपट्टी होती, तिथं मी फिरत राहिलो. तिथले एक आजीनं मला विचारलं, काय का फिरायला आहेस? तर म्हणलं माझ्याकडे पाच किलो गहू आहेत, सकाळी दोन चपाती आणि संध्याकाळी दोन चपाती मला कोण तर करून देईल का? आण म्हणले माझ्याकडं, मीच तुला देते करून. आणि त्या कलगुटकर आजीनी मला सकाळी दोन चपात्या आणि संध्याकाळी दोन चपात्या करून द्यायला सुरुवात केली. ते त्यावेळी घेऊन यायचं, चटणीबरोबर होतीच बरोबर, चटणीबरोबर ते तोटरे लागायचे, चटणी पाण्यात मिसळायची आणि त्याच्यावर खायचं. पण त्यावेळेला मग लायब्ररीमध्ये बराच वेळ काढायचा, कारण का ह्यांनी सांगितलेलं मला बी प्लस मिळवून ये, आणि बी प्लस मिळवणे त्यावेळी फार अवघड होतं. आणि स पोस्ट ग्रॅज्युएशन हे सगळं इंग्लिश मीडियममध्ये होतं. पी डी सायन्समुळं आणि पॅटकोमध्ये काम केल्यामुळं मला इंग्लिशची भीती निघून गेलेली होती, त्यामुळे इंग्लिश मीडियमचं मला काही वाईट वाटत नव्हतं. पहिल्या सेमिस्टरला मला बी प्लस मिळाला आणि रिझल्ट ऐकल्या ऐकल्या राजाराम तलाव म्हणून एक जवळ आहे युनिव्हर्सिटीच्या समोर, तिथंपर्यंत चालत गेलो. खूप रडून घेतलं, प्रत्येक दिवस आणि दिवस आठवत, आणि आपण मिळवलं आहे, चला. ते जमादार सरांना समजलं. जमादार सरांनी स्टेशन चौकामधल्या युको बँकेत माझं शैक्षणिक कर्ज मंजूर करून घेतलं परस्पर. आणि जा म्हणे, तुझी तिथं शैक्षणिक कर्ज मंजूर करून घेतलं आहे आणि तुला महिन्याला खर्चाला शंभर रुपये आणि पुस्तकासाठी काय तुझे बिलं असतील त्याप्रमाणे पैसे मिळतील. त्यावेळी एकशे पंधरा रुपयाला मेस होती. एक झोपडपट्टीमध्ये साठ सत्तर रुपयाला एक मेस शोधून काढली. जेवण हा मॅटर महत्त्वाचा नाही, पोटात फिल इन the blanks हे जे काय प्रकार आहेत तेवढंच करायचा उद्देश होता. चव वगैरे हा प्रकार मग आम्हाला भारतमातेपासूनच ते जिभेचा आणि चवीचा आमचा काही संबंध नव्हता. ते एम एपर्यंत राहिलं तसं. एम एला मग खानावळी मिळाली, ते खानावळीमधनं वीस पंचवीस रुपये वर्ष खर्चाला जायचे, मग ते चहा पाण्याला वगैरे उपयोगी पडायचे ना. असं करत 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 एम ए पूर्ण झालं. एम ए पूर्ण झाल्यानंतर मग मी कोल्हापूरला जॉईन झालो. मी एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला प्राध्यापक झालो. आणि ऑक्टोबर नोव्हेंबरच्या वेळेला माझा एक मित्र आला जो इंजिनियर होता, त्याला कुठे नोकरी मिळत नव्हती. तो म्हणाला की हरी, तुला बऱ्यापैकी रबरमधलं नॉलेज आहे आणि मी बसून आहे, तर आपण रबर इंडस्ट्री चालू करूया का? म्हणजे माझी सुप्त इच्छा जी होती ती त्यानं जागवली.
आणि म्हटलं चला करूया म्हटलं. मग मशीनपासून सुरुवात. मग मशीनला ते पाच हजार रुपये जमा केले आणि एकाला ते तयार करायला सांगितले. आणि मीनवाईल काय झालं, ह्या माझ्या मित्राला रेल्वेमध्ये नोकरी मिळाली आणि मला न सांगता तो निघून गेला. गेल्यानंतर म्हणलं आता ही मशीन कुठं तयार कर टाकले ते शोधून काढून त्याच्याकडचं सगळं कास्टिंग उचललं. माधवनाला माझा क्लासमेट होता साळुंखे म्हणून, अविनाश साळुंखे, त्याचं वर्कशॉप होतं, त्याच्यामध्ये आणून टाकलं आणि तिथं मग मशीन तयार करायला सुरुवात केली. सकाळी सात वीसला पहिला पिरियड असायचा कॉलेजचा. सात वीस ते बारा वाजेपर्यंत मी कॉलेजमध्ये राहायचं. बारा वाजता मी कोल्हापूर सोलापूरची गाडी मिळाली की त्याच्यात बसायचो. एक दीड वाजता इथं यायचं. दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत ते मशीन तयार करायचं. रात्री दहापासून परत जायला गाडी मिळाली तर ठीक, नसेल तर दुसऱ्या दिवशी ते वर्तमानपत्र टाकायचे, ज्या गाड्या यायच्या त्याच्यातनं निघून जायचो. आणि सगळी पहिली पिरियड दिल्यामुळे मला सात वीसला पिरियडला उभा राहायला लागायचं. असं करत करत ते मशीन तयार करणं चालू झालं आणि मार्च एकोणीसशे त्र्याऐंशीला मशीन तयार झालं. आणि पहिलं मशीन तयार करून त्याच्यातून पाच रबर बुश काढले, ते देवाऱ्यात ठेवले, पाया पडलो. वडील म्हणले ह्याला काय भिकेचे डोळे आलेत म्हणे, अगोदर हा प्राध्यापक आहे आणि त्याच्यामध्ये हे काय करत बसले म्हणे. आणि पण त्यांनी मला कधी विरोध केला नाही माझ्या वडिलांनी, माझ्या कष्टावर त्यांचा विश्वास होता. असं करत करत पहिलं मशीन घातलं. मग ते मशीन घातल्यानंतर परत बारा वाजता इथं यायचं की ते मशीनवर प्रोडक्शन काढायचं, ते विकायचं. एक कामगार ठेवला, कामगाराबरोबर मीही काम करायचो आणि परत मग ते असं रुटीन चालू राहिलं.
उद्योजक हरिभाऊ गुरव यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकलात. या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग जरूर ऐका येत्या गुरुवारी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी उद्योग जगत या कार्यक्रमात. आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योग जगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.